आधी बसून मी एकमेव आहे की ज्या माणसांनी तिथे जनसंपर्कात आलेल्या आहे जिथे तुम्ही सातत्याने येताय बसताय सत्य नसताना देखील हे जनसंपर्क चाळायला चालू आहे म्हणजे माझं काम जवळ नाही त्या ऑफिस मधून माझ्या लोकांचे प्रश्न असतील इथे येणाऱ्या माणसाचे प्रश्न सोमून मला तर त्या सर्व लोकांचे संपर्क आहे शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे तुम्ही इथे चोवीस तास लावून तर पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवत नसा त्याच्या रस्त्याचा प्रश्न त्यांच्या आरोग्याचा प्रश्न सोडवत नसतात लोकांना माणूस हवा आहे की त्यांना मदत हवी हे काही ठरवायचं आपली कन्या सिद्धी त्या ठिकाणचा माजी आमदार म्हणून ज्यावेळेला मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली त्यावेळेला विधानसभेची उमेदवारी शिवसेने ऐनिवरा तिकडे सिद्धी कदम माझ्या नवीला उमेदवार घेण्यात आली त्यानंतर ती सवय आणि बाकी सगळ्या कन्सिडर गोष्टी कन्सिडर करून स्थानिक नेत्यांच्या विनंतीला मान घेऊन उमेदवार बदलला आणि नवीन उमेदवारला संधी दिली तरी देखील आम्ही सातत्याने काम करत राहिलो पक्षासोबत राहिलो पक्ष सोडला नाही आणि त्यानंतर मध्ये देखील कदमच्या नावाचा कार्यकर्त्यांनी आग्रह धरला आ, ही जागा मग नगराध्यक्षाची अनुसूचित जातीच्या मेळेसाठी त्यामुळे साहजिकचं आहे तिचं नाव येणं हे स्वाभाविक होतं परंतु माझं स्वतःचं वैयक्तिक असं मानणं आहे नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे विधानसभा आम्हालाच पाहिजे विधान परिषद आम्हालाच पाहिजे लोकसभा आम्हालाच पाहिजे म्हणजे अशा पद्धतीने आग्रह हट्ट करणार चुकीचा आहे त्यावेळेला आपण या वरच्या पदांवर आपला क्लेम सांगतो त्यावेळेला ही खालची पदं ही खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना जी आपल्यासाठी काम करतात त्यांना संधी देण्याची पदं आहे त्यामुळे कार्यकर्ता आजपर्यंत आमच्या मागे उभा होता आता आम्ही कार्यकर्त्याच्या मागे उभं उभं राहिलं पाहिजे अशा भूमिकेतून आम्ही मोह नगरपालिकेमधून किती कदमची उमेदवारी कधीच माझी मागितली नाही आणि आम्हाला ती नको इच्छा आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र या मोहल नगर आणि स्थानिक महिलेला या मोह नगरपालिकेच्या महिला नगराध्यक्ष नगराध्यक्षपदी विराजमान कर करतो महोशामध्ये महाविकास प्रश्न देत आज आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच काम करतोय आम्ही आतापर्यंत असं कधी म्हटलं नाही ना की म्हणजे मूळ शहरात तर आमच्या कार्यकर्त्यांची वेगळी जरी इच्छा असली तरी पक्षाच्या नेत्यांचा आग्रह आहे की आपण किंवा त्यांचा आदेश आहे आपण आघाडी करून काढायचं आम्ही तो फॉलो करतोय जसं की महत्वाच्या समजे एकत्र या ठिकाणी काम काम आता या ठिकाणी असं हा त्याचा प्रश्न आहे ना मी कसं सांगू शकतो त्यांनी ठरवायचं काय करायचं तुतारी गटाचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते या अगोदर सुद्धा सक्रिय दिसत नव्हते पण ह्याचा कुठंतरी फटका ह्या इलेक्शनला आपल्या नगर परिषदला बसू शकतो आपल्याला वाटतंय हे काय हे तालुकाध्यक्ष आहेत तुतारी पक्षाचे हे विधानसभा संघटक आहे तुतारी पक्षाचे आणि आता आता बघा ना तुम्ही सगळी यंत्रणांनी आम्ही सगळे गल्लीगल्लीत फिरणार मोर्चा संपूर्ण तीस दिवस आम्ही इथेच आहोत तीन दिवसांचे कपडे घेऊन आले मुंबई

एसी मध्ये मी जे ऐकलं ते कसं आहे की मी मातम समाज कमिशनवर त्याला मात्र ज्युडिशियल पावलं होतं त्यावेळेला एकोणसाठ जाते बौद्ध समाज नंबर येते एकोणसाठ लाख अडसष्ट हजार सातशे बारा ते नऊ हजार एकशे सांगतो तुम्हाला जग त्याच्यानंतर मातम समाज आहे वीस लाख एकोणतीस हजार दोनशे छप्पन त्यानंतर नंबर तीनला चर्मकार समाज आहे बारा लाख चौतीस हजार आठशे चौऱ्याहत्तर त्यानंतर वाल्मिकी समाज आहे एक लाख शहाऐंशी हजार सातशे सोळा त्याच्यानंतर बाकी सर्व समाज आहे या समाजाची दोन हजार एकची लोकसंख्या आहे अठ्ठ्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे छप्पन्न या एकोणसाठ जाती ती जातच नाही आहे ते आम्हाला माहिती आहे त्यामुळे आमचा कार्यकर्ता म्हणून आमचा आदर असा होता कुठल्याही समाजावर न्या होता एन टी साठी हे नगराध्यक्षपद राखीव झालं तर मग धरद म्हणून ते क्लेम करणार की हो नाही करणार हे म्हणजे आमच्या इलेक्शन पार्टी इलेक्शन कमिशन येणार ते एक पार्लमेंट रिपोर्ट कोर्ट कमिटी ते ठरवलं येणार आहे राज्य आपल्या सोबत असतील निश्चितपणाने छान असते गेल्या काही दिवसात जी मीटिंग झाली त्या मिटिंगाने आपलीच तिथे केली होती की

एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार आहेत आणि हा पक्ष या पक्षाचे नऊ खासदार आहेत त्या पक्षाला तुम्ही भेटी मानता बारसकर कोण आहे

तो त्यावेळेला पुरतो वैयक्तिक माझा आणि माझ्या कार्यकर्त्यांची भूमिका होतो आता मी पक्षात आहोत पक्षाने सांगितलं तुम्ही या ठिकाणी म्हणून तुम्ही जबाबदारी घ्या आम्ही तिघं मिळून काम करतो शेवटी उद्या तुम्हाला पुढे जायचं असेल चॅनलला चॅनलला जायचा निर्णय तुमचा वैयक्तिक आहे त्या चॅनलचा थोडी निर्णय माहित मला सांगितलं लक्ष द्यानगर मध्ये बोलले तर लक्ष घाला तुम्ही असं मला सांगितलं ते करतो नाही जबाबदारी दिली ना कोणावर तरी मला माहित नाही दिलीच असणार असं कसं लक्ष नाही